अंबरनाथ तालुक्यातील पूर्व विभागातील पनवेलकर ट्विन टाॅवर ते विश्वजीत ग्रीन अष्टविनायक सोसायटीकडे जाणारा रस्ता म्हणजे अत्यंत रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो आहे. जागोजागी रस्त्याला पाणी साचलेले असून पावसाळ्याचे दिवस असल्याने तर या रस्त्याचे तीन तेरा झाले आहेत. हा रस्ता म्हणजे पाणीमय रस्ता झाला आहे. ह्या रस्त्याला नदी नाल्याचे रौद्र रूप धारण झाले आहे. दुचाकी वाहनाला पडण्याची, घसरण्याची भीती, तर चारचाकी वाहनचालक तर ह्या रस्त्यावरून प्रवास करायला नकोच म्हणत आहेत. शाळेतील मुले व मुली, ज्येष्ठ नागरिक, महिला यांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाला माहिती असूनही निगरगट्ट प्रशासनाला, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना घाम फुटत नाहीये. आणि राजकारण्यांना तर याच्याशी काहीही देणं घेणंच नसतं. त्यांना हवी असतात ती फक्त सर्वसामान्यांची मते. मात्र त्यांच्या समस्यांशी त्यांना सोयरसुतक राहिलेलं नाहीये. रस्ता दुरुस्त करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आणि या रस्त्यावरून प्रवास करताना जर एखादा अपघात झाला तर त्याला रस्ता दुरुस्त जबाबदार असणाऱ्या आणि कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल का करू नयेत, असा प्रश्न उपस्थित होत आहे. रोडवरील साठलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, चिकनगुनिया, मलेरिया यांसारख्या रुग्णसंख्येत वाढ होत झाली आहे. परिसरातील लोकांचे आरोग्य यामुळे धोक्यात आलं आहे. तरी प्रशासनाने वेळीच दखल घ्यावी. कामापुरता मामा असा जनतेचा वापर करणाऱ्या पुढाऱ्यांपुढे ह्या रोडची अवस्था अशी झाली, ह्या रस्त्यावरून प्रवास करणे कठीण होऊन गेले आहे. हे प्रश्न सोडवायला कोणी मवालीच उरलेला नाही. वारंवार या रस्त्याच्या मागणीसाठी सांगूनही निगरगट्ट प्रशासनाला जाग येत नाही. भविष्यात रस्त्यासाठी संघर्ष अटळ आहे.